हाय, हॅलो, नमस्कार. तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे Pooja Aher lifestyle blog या माझ्या यूट्यूब चॅनलवर. आणि आज आहे मी खूपच खुश, कारण आलं आहे माझ्यासाठी हे गिफ्ट. कशाचं गिफ्ट आहे तर हे आहे ॲनिव्हर्सरीचं गिफ्ट. ह्या 16 तारखेला आमच्या लग्नाला पूर्ण 4 वर्ष होतील, तर त्यानिमित्ताने माझ्या मिस्टरांनी मला हे गिफ्ट दिलेलं आहे. आणि हे काय आहे तर हे आहे वॉशिंग मशीन. आता कपडे धुवायचं टेन्शन नाही, माझ्याच कामाची वस्तू आहे म्हणून हे माझंच गिफ्ट झालं. <laughs> आता कपडे धुवायचं टेन्शन नाही, काही नाही. मस्त आता कपडे निघतील. आता किती कपडे साठू द्या, पण मस्त धुयाच्यात वॉशिंग मशीनमध्ये. <laughs> आणि इथे पिल्लू खेळायचं चालू आहे. आणि इथे आमची साईशा पण उठलेली आहे. हाय मन साईशा, हाय मन, हॅलो, हाय हाय मन. विठ्ठल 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 कर. हां, व्हेरी गुड. आम्ही क्लॅप क्लॅप नाही करत, आम्ही विठ्ठल विठ्ठलच करतो. आणि ती जय जय बाप्पा, जय जय बाप्पा कर, जय जय बाप्पा कर. हा, जय जय बाप्पा. Very good, very good. <laughs> जय जय बाप्पा करती, जय जय बाप्पा करती. Very good. आणि आताच ती शिकलेली आहे जय जय बाप्पा करायचं. <laughs> आता ती 1 वर्षाची आहे आणि तिच्या मानाने ती बऱ्यापैकी हे करते. तिला किस्सी देता येते, परत जय जय बाप्पा करता येतं, विठ्ठल विठ्ठल करता येतं. तिला जर सगळं समजतं. आता एवढी एवढीच आहे, पण मग कसं लहान मुलांना सगळं असं समजायला लागतं. आजकालचे मुलं तर खूपच हुशार आहेत. तिला फोनमधलं पण सगळं कळतं. तिला आहे ना असं बंद फोन दिला ना ती फेकून देते. तिला आहे ना फोन असं चालू करून द्यावं लागतं, मग तेव्हा अशी अशी करत राहते. ते लॉक उघडत नाही ना, मग ती अशी अशीच करत राहते त्या लॉकला. आजकालची मुलं खरंच खूप हुशार आहे. साईशा, ए साईशा, का खेळती तू, का खेळतीये? तिला ना एक जागी बसून आहे ना ती कधीच खेळणार नाही. तिला ना असं पळायला लागतं. जरी ती आता तिला सर्दी खोकला आहे, पण मग थोडी जामच आहे ती सर्दी खोकल्याने, पण मग तिला ना असं अशी रडत नाही, कुणकुण नाही करत, तिची तिची खेळत राहते, तिचं टेन्शन नाही. पण मग ते थोडं खाणं पिणं कमी केलं आहे. खाय प्यायचं मला थोडं टेन्शन आहे तिचं, कारण खातच नाही, खूप नखरे करते खायला. तोंडात टाकलं का लगेच तोंडातून काढून घेते. आणि संध्याकाळी फिटिंगवाले दादा आले होते, त्यांनी मशीन फिटिंग करून दिले आणि मी लगेच कपडे पण टाकून दिले धुवायला. मला तर खूप आनंद होत होता, कारण मी पहिल्यांदाच मशीनमध्ये अशी कपडे धुवत होते. आणि आपण कधी कपडे धुवायला मशीन पण घेऊ असं मला वाटलं नव्हतं कधीच, पण माझ्या मिस्टरांनी मला ते घेऊन दिलं. आपल्या मिडल क्लास लोकांना अशा छोट्या छोट्या गोष्टींनी खूप आनंद होतो.
नंतर घेतलं स्वयंपाक करायला. पटापट सगळा स्वयंपाक करून घेतला, कारण नंतर मला करायचे होते मोदक आणि मोदक मी पहिल्यांदाच करणार होते, म्हणून स्वयंपाकाला थोडं लवकरच लागले, कारण माझा प्रयत्न असतो की जेवण हे 8 वाजेच्या अगोदर व्हावं, म्हणून आपल्या मोदकाला जास्त वेळ लागला तर स्वयंपाक नको लेट व्हायला, म्हणून आधी स्वयंपाक करून घेतला आणि नंतर मोदक बनवायला घेतले. मोदक बनवायच्या आधी यूट्यूबवर 2-3 रेसिपीचे व्हिडिओ बघून घेतले, कारण आधी कधी कोणाला करतानाही नव्हते पाहिले मोदक. एक वाटी गव्हाचे पीठ घेतले, त्याच्यात 2-3 चमचा रवा टाकला, थोडंसं मीठ टाकलं, तूप टाकून पिठात चांगलं मिसळून घेतलं. नंतर थोडं थोडं पाणी टाकून पीठ घट्ट असं मळून घेतलं आणि 15 मिनिट झाकण लावून ठेवून दिलं. त्याच्यानंतर कढईत तूप टाकलं, त्याच्यात खोबऱ्याचा किस टाकला आणि छान 2 ते 3 मिनटं मध्यम गॅसवर भाजून घेतलं. नंतर त्याच्यात गूळ टाकला, गूळ पण छान मेल्ट होईपर्यंत परतवून घेतला. नंतर त्याच्यात चमचाभर इलायची पावडर टाकली. इलायची पावडरने खूप छान चांगली टेस्ट येते आणि वास पण खूप छान येतो. आणि 1 ते 2 मिनटं परतवून सारण रेडी झालं आहे. आता थंड होण्यासाठी 10-15 मिनटं ते बाजूला ठेवायचं. आणि इथे मी माझा पहिला मोदक बनवला, पण तो खालून आहे ना तुटून गेला होता, मग तेच मी इथे मिस्टरांना दाखवत होते, पण पहिल्या अटेम्प्टमध्ये चांगला जमला होता. परत मी मोदक बनवायला घेतले. एकदा का आयडिया आली ना कसं बनवायचं, मग पटापट बनवायला जमतात मोदक. आणि ते साईशा येऊन मांडणीवरचे भांडे काढत होती. माझी मांडणी स्टीलची आहे आणि तिला काही ठिकाणी खूप धार आहे आणि ती साईशाला लागायची भीती वाटते, म्हणून मी मिस्टरांना म्हणत होती की तिला घ्या, आणि ते तिला मग घेऊन गेले. आणि इथे पटापट मी सगळे मोदक करून घेतले. आणि वाटलं होतं थोडं अवघड आहे बनवायला, पण तसं नाही आहे, खूप सोपे आहे मोदक बनवायला. मी पुढच्या वर्षी उकडीचे पण ट्राय करेल. उकडीचे करायचे होते पण मला तांदळाचं पीठच नाही भेटलं. आणि आमच्या भागात जास्त करून तळणीचेच मोदक करतात, उकडीचे इथे जास्त कोणी करत नाही. आणि तेल तापवून घेतलं आणि मीडियम गॅसवर सगळे मोदके तळून घेतली. लाल होईपर्यंत मोदक छान तळून घ्यायचे आहे. आणि इथे छानपैकी मोदक तयार झालेले आहे, खायला पण खूप टेस्टी झाले होते. आणि मी इथे बाप्पाला 11 मोदक केले होते. आणि नंतर आरती करून घेतली आणि बाप्पाला पण मोदक खरंच आवडले असणार, कारण मी खूप प्रेमाने केले होते आणि झाले पण खूप छान होते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.